श्रीराम जय राम जय जय रामच्या जयघोषानं रविवारी राजापूर शहर बाजारपेठ दुमदुमून गेली. निमित्त होतं सकल हिंदू समाज राजापूर यांच्या वतीनं राजापूर शहरातून काढण्यात आलेल्या श्रीराम मंगल अक्षता कलश यात्रेचं. प्रभू श्रीरामांची जन्मभूमी असलेल्या अयोध्या नगरीमध्ये साकारलेल्या भव्य मंदिरात सोमवारी 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होत आहे. या मंगल सोहळ्याचं निमंत्रण सकल हिंदू समाजाला देण्यासाठी अयोध्येवरून मंत्रवत पूजन करून आलेल्या मंगल अक्षता कलशाची रविवारी राजापूर शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शहरातील ग्रामदेवता श्री नीनादेवी मंदिर येथे या मंगल अक्षता कलशाचं पूजन आणि आरती होऊन या यात्रेचा प्रारंभ झाला. राजापूर हायस्कूल, नगर वाचनालय, जवाहर चौक, बाजारपेठ, बंदर धक्का, शिवाजीपथ अशी यात्रा काढून जवाहर चौक येथील शिवस्मारकाजवळ यात्रेची सांगता करण्यात आली. या मंगल अक्षता कलश यात्रेत राजापूर शहर आणि तालुक्यातील बहुसंख्य हिंदू बंधू भगिनी पारंपरिक मंगलवेशात सहभागी झाले होते. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं श्रीराम नामाचा जयघोष करीत ही यात्रा संपन्न झाली. 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या नगरीमध्ये भव्य श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. यानिमित्त श्रीराम जन्मभूमी अयोध्या धाम येथून मंत्रवत पूजन केलेल्या मंगल अक्षता कलश राजापूरला आलेला आहे. पुढील काही दिवसात या कलशातील पवित्र अक्षता राजापुरातील प्रत्येकाच्या घरी दिल्या जाणार आहेत आणि श्रीराम दर्शनाला यावं म्हणून निमंत्रण सुद्धा देण्यात येणार आहे. प्रहार डिजिटलसाठी संतोष मोंडे, राजापूर.